जर प्रत्येक वेळेस जर केंद्र सरकार जर शेतकऱ्याच्या विरुद्ध जर पॉलिसी राबवत असेल तर शेतकऱ्यांना का म्हणून बीजेपीला मतदान द्यावं?
आणि फोडाफोडीचं राजकारण लोकांना आवडलं नाही आहे. याचं सरकार फोडणे, त्याचं सरकार फोडणे, उद्धव साहेबाचं फोडणे, हे सत्तेसाठी लोक काही करायला लागले.
कोणतेच काही असे सरकारी कामं झाले नाही, बाकी इतर कामं झाले नाही, कोणत्या सुधारणा झाल्या नाही, arni शहराचा विकास झाला नाही.
10 वर्षापासून एक आमदार भारतीय जनता पार्टीचा असताना एकही दिवस आमदार या गावामध्ये आला नाही, एकही विकासाचं काम केलं नाही.
arni Kelapur या मतदारसंघामध्ये arni, केळापूर, घाटंजी आणि पांढरकवडा ही महत्त्वाची महसूल मंडळं येतात. या ठिकाणी प्राध्यापक राजू तोडसाम हे सध्या भारतीय जनता पक्षावर उभे आहेत. यापूर्वीसुद्धा त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे. तर काँग्रेस पक्षाकडून जितेंद्र शिवाजीराव मोघे हे उभे आहेत. माजी मंत्री तसा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव मोघे यांचे ते सुपुत्र आहेत. या ठिकाणी जी ही लढाई आहे ही थेट काँग्रेस विरुद्ध भाजप अशी होणार आहे. यावेळी इथल्या जनतेचं नेमकं लोकमत काय आहे पाहूयात. arni विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल, काय वाटतं?
पंजा काँग्रेस.
या मतदारसंघात गेली 10 वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, त्यांच्या कार्यकाळात काही कामं झाले?
कामं तर काहीच नाही झाले, पण पंजाले होते बुवा मत.
पंजाच कशासाठी?
पंजा यासाठी होणार आहे का बुवा, ते बाई चांगली आहे धानोरकर बाई, त्यामुळं मत पंजाले जास्त पडू शकते, कारण की ते लोकांनी काम केलेलं आहे ना.
भाऊ, काय वाटतं यावेळी arni विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
तर मला तर समजा मलाच नाही, प्रत्येक ग्राउंड लेवलला राजूभाऊच पाहिजे.
काय या मतदारसंघामध्ये 10 वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, काय कामं झाली, विकास झाला असं वाटतं का?
कामं भरपूर झाले, पण मागच्या वेळेस जर धुर्वे साहेबाला तिकीट जर नसती तर आणखी जास्ती पद्धतीने कामं झाले असते. भाऊ जर त्यावेळेस असते तर आणखी पुन्हा कामं वाढले असते.
भाऊ, काय वाटतं यावेळी arni विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत पंजा.
काय कारण काय नेमकं?
केंद्र सरकारचं जे चुकीचं धोरण आहे शेतकरी विरोधी, त्यामुळं यावेळेस शेतकरी लोक पंजाला मतदान देणार, बीजेपीला देणार नाही.
हा यवतमाळ जो जिल्हा आहे हा कॉटन सिटी म्हणून ओळखला जातो. कापूस उत्पादक शेतकरी आज अडचणीत सापडलेले आहे. नेमके काय कारण आहेत, काय समस्या आहेत?
दरवेळेस माल निघायच्या वेळेस केंद्र सरकार माल एक्सपोर्ट करते, त्याच्यामुळे कृषी मालाचे भाव पडते. मग भारत हा कृषीप्रधान देश असून 80% लोक कृषी व्यवसायावर उदरपोषण करतात आणि त्याचं कुटुंब त्याच्यावर जगते. जर प्रत्येक वेळेस जर केंद्र सरकार जर शेतकऱ्याच्या विरुद्धच जर पॉलिसी राबवत असेल तर शेतकऱ्यांना का म्हणून बीजेपीला मतदान द्या? काँग्रेस खराब होती म्हणून बीजेपीला 350मध्ये दिलं लोकांना, तर मग काँग्रेसचा आज सांगण्याचा अधिकार नाही त्यांना. 12 वर्ष झाले गव्हर्नमेंट त्यांच्या हातात आहे, राज्य आणि केंद्र. लाडकी बहीण दिल्यानं पोट नाही भरत, 2000 दिल्यानं पोट नाही भरत, 14% GST कृषी मालावर, हा बियाण्याचे भाव आसमानाला चालले. हे कोणतं धोरण आहे बा? बरं, आयात केलं तर मग भाव, तेलाचे भाव काहून कमी वाढले?
कृषी मालाचे भाव कमी होत आहे ना, तेलबिया कमी होत आहे, तर मग तेल काऊन वाढत आहे बा?
काय सांगाल, यावेळी arni विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कोणाला असेल?
पंजा.
काय कारण?
मागच्या दोन्ही टर्मला दोन्ही आमदार बघून बघले, काही फायद्याचे नाही. आणि त्याच्यानंतर इथं जे MIDC वगैरे पाहिजे ते कोणी घ्यायला तयार नाही. भविष्यात आता जितू मोघे करतील तर करतील, काय नाही.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून आज यवतमाळकडे पाहिलं जातं. मोठ्या प्रमाणात ते कापूस पिकतो, मात्र आज यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे.
शेतकऱ्यांना भाव नाही मिळत, काही नाही, त्याच्यामुळे आत्महत्या करणार. पुन्हा बँकेचे कर्ज वगैरे हे ते कुठपर्यंत करणार, कर्जमाफी नाही.
arni विधानसभामध्ये महाविकास आघाडीला लोकमत आहे, कारण सरकारचे काही नाही. उद्धव साहेबाचं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस शेतकऱ्यांना चांगला भाव होता. सोयाबीन 7,000 रुपये भाव होता, कापसाला 10,000 रुपये भाव होता. पण या BJPच्या काळात काही नाही, शेतकऱ्याला 3,000 रुपये सोयाबीन चाललं, एका एकराला 20,000 रुपये खर्च येऊन राहिला, त्याचं मजुरी नाही निघा लागली. आणि फोडाफोडीचं राजकारण लोकांना आवडलं नाही आहे. याचं सरकार फोडणे, त्याचं सरकार फोडणे, उद्धव साहेबाचं फोडणे, हे सत्तेसाठी लोक काही करायला लागले. 50-50 खोके घेऊन ते पळून पळून गेले तिकडे 40 लोक. हे गद्दारा लोक मतदान नाही करणार ना, लोकांना पसंत नाही आहे सर्वसामान्य लोकांना. त्यामुळे उद्धव ठाकरे लोकांना पसंत आहे, उद्धव ठाकरेचं सरकार पाहिजे लोकांना.
भाऊ, काय वाटतं यावेळी arni विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कोणाला असेल?
राजूभाऊ तोडसाम, काही बोलायचं कामच नाही. राजूभाऊ तोडसाम 100% येणारच.
जितेंद्र मोघेला पाहिजे. आज आमच्या या मतदारसंघासाठी त्याची गरज आहे.
10 वर्ष या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, नेमकं काय मिळालं या मतदारसंघाला 10 वर्ष?
काहीच नाही मिळालं, विकास झालाच नाही असं महामत आहे.
काय विकास म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे तुम्हाला काम?
विकास म्हणजे कोणतेच काही असे सरकारी कामं झाले नाही, बाकी इतर कामं झाले नाही, कोणत्या सुधारणा झाल्या नाही, arni शहराचा विकास झाला नाही, असे प्रकार बरेचसे काही घडले.
बरं, या ठिकाणी जे आहे ते शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, नेमके कारणं काय असतील?
नापिकी, शासनाचं दुर्लक्ष, अशा गोष्टी आहेत.
काका, काय वाटतं यावेळी लोकमत कुणाला असेल मतदारसंघामध्ये?
लोकमत तर राहील येलेच आपल्या मोघे काँग्रेसला.
काय अपेक्षा आहेत सरकारकडून, जे आगामी सरकार स्थापन होईल त्या सरकारकडनं काय अपेक्षा आहेत?
आम्हाला फक्त सोयाबीनला भाव आणि कापसाला भाव पाहिजे. आम्ही आहो शेतकरी आणि आत्महत्या होऊन राहिल्या या दोनच वस्तूनं की भावच नाही, काय कर, सगळे भाव वाढले, खताचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढले, त्याच्यामुळं कठीणच आहे काम.
शासनानं निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारनं अनेक योजना सुरू केलेल्या आहेत, कशा वाटल्या त्या योजना?
हे काहीच कमी नाही, अंमलातच आणत नाहीत ते, अफवा आहे ते.
लाडकी बहीण आणली म्हणते?
हो, लाडकी बहीण आणली, पण ते आता पुढं निवडून आले तर येईल, नाही आले तर मग काय गायब होईल.
भाजपच्या कार्यकाळात मतदारसंघात कामं झालीत?
कामं झाले, पुष्कळ कामं झालेली आहे.
नेमकी काय
जेवढी कामं म्हणजे काय, शिवरचा जो जंगलमधला रस्ता जातात तो झालेला आहे. पाणी पुरवठ्याचं काम झालेलं आहे नगर परिषदचं, आतापर्यंत कोणी केलं नाही. खेड्यापाड्यात त्यांनी खूप काही सभामंडप दिलेले आहेत, रोड दिलेले आहेत.
10 वर्षापासून एक आमदार भारतीय जनता पार्टीचा असताना एकही दिवस आमदार या गावामध्ये आला नाही, एकही विकासाचं काम केलं नाही. मोघे साहेबांनी 70 कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना आणि अनेक विषय मार्गी लावले आणि 132 केवीचा विषय असो, शिवाजीराव मोघे साहेबांनी काम केलेलं आहे.
काय वाटतं, या घडीला मतदारसंघामध्ये कुठली कामं अपेक्षित आहेत?
बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे, MIDCची आवश्यकता आहे. दाबडी या गावामध्ये नरेंद्र मोदी साहेब आले होते 2014मध्ये, त्यावेळेस म्हणाले होते का MIDC आणू म्हणून, MIDC अद्यापपर्यंत आली नाही. तर युवा पिढीचा मोठा प्रश्न आहे बेरोजगारीचा, त्याच्यामुळे MIDC, त्याच्यामुळे रस्त्याचे प्रश्न आहे. आणि आमच्याकडे शक्तिपीठाचा जर मार्ग जर झाला तर या बाजारपेठेमध्ये चलन निर्माण होईल आणि बरेच प्रश्न आहे बेरोजगाराचे, विकास झाला पाहिजे यासाठी दृष्टिकोनातून लोकांचा प्रयत्न आहे, मागणी आहे लोकांची.
राज्यात कुठलं सरकार येईल?
राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल.
भाऊ, काय सांगाल, यावेळी arni केळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत इथं सध्या परिस्थिती अशी आहे की मागील गेली जी 10 वर्षे आहे, 10 वर्षात इथं BJPचे आमदार राहिलेले आहे, पण arni केळापूर हा मतदारसंघ विकासापासून कोसो दूर आहे. म्हणून यंदा जनतेचं जे मूळ आहे ते काँग्रेसकडून नवख्या जितेंद्र मोघे साहेब, जे माजी मंत्री शिवाजी मोघे साहेब यांचे पुत्र आहेत, त्यांच्याकडे जनमत आहे आणि ते शिक्षित आहे, सुसंस्कृत आहे, चांगलं त्यांचं चरित्र, म्हणून अशी संपूर्ण मतदारसंघात त्यांची हवा पसरलेली आहे आणि एकदम पोषक वातावरण आहे आणि मोठ्या संख्येने ते निवडून येणार आहे.
काय वाटतं, राज्यात महायुती सरकारने काही योजना लागू केलेल्या आहेत निवडणुकीच्या तोंडावर, त्या योजनांचा कुठेतरी फायदा महायुतीला होईल असं वाटतं?
नाही नाही, बिलकुल होणार नाही. त्याचं कारण असं आहे का गेली 5 वर्षे आम्ही 10 वर्षे पाहत आहोत की महाराष्ट्रात BJPचे सरकार आहे. आज सोयाबीनचे भाव 2014च्या तुलनेत आजच्या तुलनेत 70-30चा फरक पडलेला आहे. त्या काळात सोयाबीनचे भाव 6,500 ते 7,000चा रेशो होता. आजच्या काळात भाव सोयाबीनला 4,000 भेटणे मुश्किल झालेला आहे. आणि त्या काळात सोयाबीन आपला कापसाला भाव 9 ते 10 हजार रुपये प्रति क्विंटल होता. आज तेच कापूस 7,000त शेतकरी बांधव आमचे गिराईक पाहत आहे, कोणी घ्यायला तयार नाही. तर या सगळ्या प्रश्नांना आणि लाडकी बहीण बहीण योजनेचा जे विषय आहे, ऐन तोंडेवर ते पाणी पुसण्याचा कार्यक्रम या सरकारने केलेला आहे. गरिबाच्या म्हणजे लाडकी बहिणीला 1500 द्यायचे आणि जे लाडका दाजी शेतकरी आहे त्याचं कापूस सोयाबीन निकाल खाऊन टाकायचं, म्हणजे हे काही पद्धत नाही ना. लोक आता जागरूक झालेले आहे, समजदार झालेले आहे. आमच्या भगिनी भक्कमपणे काँग्रेसच्या पाठीशी उभी आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघता की काँग्रेसची लाट निर्माण झालेली आहे.
लाडकी बहीण आहे, भरपूर योजना दिलेली आहे आणि पोलीस पाटील संघटनेपासून तर सगळ्या संघटनांपर्यंत पगारवाढ दिलेली आहे. महावितरणला पगारवाढ दिलेली आहे.
त्यामुळं वातावरण महायुतीसाठी पोषक आहे.
लाडकी बहीण योजना यांना राबवायचीच असती तर यांनी ज्यावेळेस यांची महायुतीची सरकार बनली 2.5 वर्षाआधी, त्यावेळेस यांनी राबवली असती तर आम्ही म्हटलं असतं की खूप चांगलं कार्य केलं, पण यांनी फक्त यांचं फायद्यासाठी ही योजना राबवलेली आहे. म्हणून सध्या सामान्य जनतेचं किंवा महिलांचं पण असं कल आहे की हे आपल्याला बळी पाडत आहे. सध्या दिवाळीचा सण होतं आणि त्यांना माहीत होतं ह्या दिवाळीच्या सणासुदीच्या वेळेस ज्या मागणी वाढणार आहे फक्त तेल, कारण की सर्वसामान्य प्रत्येक कुटुंबामध्ये ते खाद्यतेलांची आवश्यकता असते, म्हणून यांनी एका पिप्यावर 500 रुपये वाढवलेले आहे. म्हणजे यांनी एका हाताने लाडली बहिणीला पैसे द्यायचे आणि दुसऱ्या हाताने हे वसुली करायचे, त्यांच्यामुळे यांचं जनता यांच्यावर खूप नाराज आहे.